असे लाईन मध्ये बसा वाटल्यास.
जे उन्हाळ्याचे झाले आहेत ना थंब, ते त्याच्या लवकर होते.
हां, अच्छा, त्याचं झालंय.
हम्म, उन्हाळ्याचे ज्याचे झाले आता हे येऊ नाही शकत ना.
तो स्वतःच यायला पाहिजे का?
हम्म.
हं.
हा, याच्यात काहीतरी त्यांनी केलं पाहिजे शासनाने.
हाँ, इधर बोरे मत डालना. अब भैया मैं मेरी भी बस नहीं ज़्यादा लोगों का.
बोरे नहीं रखते आता ना.
हाँ?
बोरे.
नहीं, मान लो हमारे तो उसको रखना भी जिम्मेदारी रहती है व्यवस्थित.
नहीं नहीं.
जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांचे रब्बी हंगामातले किती चुकारे थकीत आहे आणि बोनसचे किती चुकारे आणखी आपल्याला हवं आहे सरकारकडून, काय सांगाल?
गोंदिया जिल्ह्यामध्ये जिल्हा पणन कार्यालय गोंदिया अंतर्गत एकूण बेचाळीस हजार तीनशे बावीस शेतकऱ्यांकडून सतरा लाख सत्त्याण्णव हजार आठशे सतरा क्विंटलचे जवळजवळ चारशे तेरा कोटी एकोणपन्नास लाख एकोणऐंशी हजार रुपये चुकारी अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. या बाबतीमध्ये आम्ही प्रधान कार्यालयाला सगळे विवरणपत्र आणि हुंड्या सादर करण्यात आलेल्या असून रक्कम प्राप्त होताच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येतील.
बोनसची काय परिस्थिती?
तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने एक लाख तीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी बोनससाठी पात्र झाले असून त्याची रक्कम दोनशे सत्तेचाळीस कोटी अकरा लाख शेहेचाळीस हजार होती. त्यापैकी या कार्यालयाला एकशे ऐंशी कोटी एकसष्ट लाख त्रेपन्न हजार इतके रक्कम प्राप्त झालेली असून अद्यापर्यंत नव्वद हजार तीनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटी एकसष्ट लाखाची बोनसची रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग केलेली असून आता चाळीस हजार एकशे साठ शेतकऱ्यांना जवळजवळ सहासष्ट कोटी एकोणपन्नास लाख त्र्याण्णव हजार रुपये बोनसचे वितरण करणे निधी अभावी बाकी आहे.
अ, सर.